राम राम, नमस्कार. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. आणि दोन तीन मा मैत्रिणीने इतक्या छान कमेंट केलेले आहे मला, त्यांना धन्यवाद त्यांचा मानते मी. मैत्रिणींनो, मला कमेंट वाचून खूप आनंद झाला. अशाच कमेंट करा जा, मी अशाच रेसिपी टाकत जाईल तुम्हाला मैत्रिणींनो. तर चला, आज आपली रेसिपी आहे मासवड्या बनवायचे आहे आपल्याला. ते मासवड्याचं साहित्य बघा, आता इथं काय काय घेतलेलं आहे मी. पीठ घेतलं, बेसन पीठ घेतलं इथं मासवड्याला लागणारं. त्याच्यानंतर खोबरं घेतलं, लसूण घेतला आणि खसखस घेतली. आता हे मासवड्याला एवढं लागणारं साहित्य आहे, खोबरं, खसखस, लसूण ते मध्ये भरायला लागतं ना आपल्याला. आणि हे काळ्या मसाल्याला घेतलं कांदा, धने, एक दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तिथं मी, अद्रक घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला छान मस्त गवाळा गवाळा मसाला भाजून घ्यायचा मैत्रिणींनो. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये जेव्हा मी काळ्या मसाल्याची भाजी करते ना, तेव्हा तुम्हाला सांगत राहते की खोबरं जास्त भाजायचं नाही, थोडं गवाळ गवाळच भाजून घ्यायचं. खोबऱ्याचं तेल सुटतं आणि जास्त खोबरं करपलं जळालं का तर त्याचं तेल जळून जातं, तर भाजीला तेल सुटत नाही आणि चव लागत नाही. तर असा मसाला भाजून घेत जा छान मस्त गवाळा गवाळा, जास्त करपायचा नाही आहे. आता इथं आपल्याला मसाला भाजून घ्यायचा मैत्रिणींनो. आणि पीठ ना थोडंसं ना असं लय बारीक बी नको आहे, कारण लय चिकट होऊन जातं ते जेव्हा आपण हाटतो ना बेसन, तर तेव्हा ना तर थोडं असं नॉर्मल ना थोडंसं जाडसर पीठ घ्या, खूप चवदार लागतं आणि वड्या पण खूप छान होत्या. आता फुगत्यात वड्या, असं पीठ फुगतं आपण जेव्हा हाटून शिजून घेतो ना तेव्हा. आता इथं भाजून होतं आहे आपला कांदा मस्त छान गवाळा गवाळा मैत्रिणींनो. अशा मासवड्या करून खा, खूप वेळ लागतं पण मासवड्या बनवायला, मला खूप टाईम लागला. आज उपास सोडायला मी मासवड्या बनवलेल्या आहे. आता झाला आपल्या इथं गवळ गवळ छान भाजून मस्त असं भाजून घ्यायचं, जास्त करपायचं नाही. आणि मैत्रिणी लोखंडाचा तवा वापर जा. आता इथं लसूण घेतला मी आणि खोबरं. आता आपल्याला मासवडीमध्ये भरावं लागतं ना, तर हे ना कोरडंच वाटून घ्यायचं सुक्कं असं. तुमच्याकडं असेल तर पाटावर वाटा, नाही तर मिक्सरमधून काढा, असं काही नाही हरकत. तर आता इथं वाटून घेते मी छान मस्त बारीक वाटून घ्यायचं. अशा मासवड्या इतक्या छान होत्या त्या मैत्रिणी, इतक्या चांगल्या होत्या त्या, तुम्हाला काय सांगू आता केल्यानं तर. पण मग करायला खूप वेळच लागतो, खूप टाईम द्यावा लागतं मासवड्या बनवायला. आता इथं वाटून झालं आपलं छान मस्त बारीक वाटून घेते मी. मैत्रिणींनो, मासवड्याची जर रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आता ते वाटून झालं आपलं, काढून घेतलं मी. आता इथे मी काळा मसाला वाटून घेते.
आणि ताईंनो तुमचा धन्यवाद, तुम्ही छान खूप छान कमेंट केले आहे मला. काही ताईने एके ताईने मला साड्यांबद्दल कमेंट केली, एके ताई तुमच्या साड्या खूप छान राहत्यात, तुमचं बोलणं पण खूप छान राहतं. तर खरंच मैत्रिणींनो तुमचे मनापासून मी धन्यवाद मानते की तुम्ही मला खूप छान कमेंट केले आहे. तर मला ना खूप उल्हास येते ह्या कमेंट वाचल्या ना तर मला अजूनच उत्सुकता उल्हास येतं की छान छान रेसिपी बनवून टाकायला. आता आपण इथं मसाले टाकलेले सगळे, काळा मसाला, मिरची पावडर, हळद हे सगळे याच्यामध्ये वाटून घेणार. घरचाच माझा काळा मसाला केलेला आहे, हळद घरचीच केलेली राहते का मैत्रिणींनो. झालं इथं वाटून आपलं. आता इथं ते मिक्स करून घेतलं आपण छान. आता ह्याच्यात आपल्याला खसखस टाकायची. ही आमच्या दुकानातलीच आहे खसखस, विकायला राहते आपल्या दुकानातनं, चांगली ओरिजिनल खसखस आहे मैत्रिणींनो, ही भारीतली. खसखसीचे पण दोन प्रकार राहतात. आता इथं तेल टाकलं मी कढईमध्ये, तोपर्यंत तेल गरम होईल. आता इथं ना काय करायचं आपल्याला, हिंग टाकलं मी, कोथिंबीर टाकली, थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं. आणि आता इथं आपल्याला चांगलं बेसन हटून घ्यायचं मासवडीला. आता हे दुसऱ्या कढईत ओतून घेणार आहे मी. घेतलं बघा ओतून. आता दोन तिकडे टाकणार आहे त्याच्यामध्ये, फोडणी देऊन लोखंडाच्या कढईतच घेते मी. आता इथं मस्त छान बेसन हटून घ्यायचं. इथं कपडा घेतला बघा, आपल्याला वड्या थापायच्या आहे ना तर वल्ला कपडा करून घ्यायचा छान मस्त. आता इथे उकळी फुटली पाण्याला. आता इथे बेसन छान मस्त हटून घ्यायचं आणि पाच मिनटं वाफेवरच त्याला शिजू द्यायचं बारीक गॅस करून. ह्याच्या थोड्या गाठीच होत्या ना, पण मग काही हरकत नाही, पण खायला एकदम चवदार लागतं असं बेसन मासवड्याला हटून घेतलं का. अशा मासवड्या करून बघा मैत्रिणींनो. आणि झालं बघा आता आपलं इथं छान मस्त. आणि ते खालचं खरडण राहतं ना उरल्याला आपलं, तर त्याची ना आपण रस्सी पातळ रश्याची भाजी बनवायची. ह्याच्यातला मसाला उरलेला राहतोच ना, आपण मी पाटावर धुवून घेतलेला आहे, तर ते पाणी आहेच आहे. तर त्याची ना मी ना खालच्या खरडणाची छान मस्त रश्याची भाजी बनवणार. इथे मीठ टाकलं मी थोडं. आता हे मीठ कालून मसाला कालून घेऊन छान आपल्याला खूप टाईम लागतो मैत्रिणींना मासवड्या बनवायला. झालं इथं. आता हे चांगलं आपल्याला असं थापून घ्यायचं, गरम गरमच थापायचं, निवाल्यावर थापता येत नाही. हां झालं आता आपल्याला इथं ना आता याच्यावर आपल्याला ते आपण काय केलेलं आहे, आधी लसूण आणि खोबरं आणि खसखस ते मिक्स करून घेतलेलं आहे ना, तर ह्याच्याला आता आपल्याला वर इथे ते पण टाकायचं आहे आणि ते पण छान करून घ्यायचं असं. मैत्रिणींनो, अशा मासवड्या करून बघा रेसिपी अशी मासवड्यांची. असं करून घ्यायचं कपड्याने. नंतर आपल्याला अशी लेवाटी छान बनवायची अशी, हां अशी असं दाबून छान बनवायची. मैत्रिणींनो, अशी मासवडी बनवली ना तर तुम्ही खातच राहता आणि तुमच्या घरामध्ये जरी केली ना तर खायला पुरणार नाही, अशी इतकी चांगली मासवडी होती. आता कापून घेतल्या या वड्या करून. आता याला तळून घ्यायचं छान मसाला लावून, असं लावायचा मसाला आणि तळून घ्यायच्या. थोडं आलादे आलादेच मासवड्या करावं लागतात मैत्रीण, नाही तर तुटून जाते आता. असं असं दमा आणि टाकायच्या आणि एक एक दोन दोन तळून घ्यायच्या, जास्त नाही तळायच्या. झाली आपली मासवडी तयार. बघा मस्त छान, किती छान मासवड्या झाल्या मैत्रिणींनो. अशा तुम्ही नक्की करून बघा. आज उपास सोडायला.